श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्यातील तीन शिवामुठी ह्या झालेल्या आहेत आणि चौथी शिवामुठी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपली जी शिवामूठ आहे ती जवस आहे. तर तुम्हाला तर माहिती, जेवढं आपण भगवान महादेवांची सेवा केली तेवढं त्यापेक्षा कितीतरी पटीने भगवान महादेव हे आपल्याला फळ देत असतात, पुण्य देत असतात आणि आपल्या पदरात त्यांचं आपल्या पदरात आपण सुख पाडून घेत असतो. तर अशीच आपण भगवान महादेवांना साधं एक बेलाचं पान म्हणजे तीन बेलाची पानं असलेली एक पत्री अर्पण केलं तर तीन जन्माचं पाप आपलं हे नष्ट होतं. तर भगवान महादेवांना धोत्राचं फूल, फळ किंवा भस्माचं लेपन केलं तर ह्या सर्व गोष्टी भगवान महादेवांना अतिप्रिय आहे. आणि आपल्याला आवडतं काय यापेक्षा भगवान महादेवांना काय आवडतं या गोष्टी जास्त अर्पण केल्या तर त्याचं पुण्य हे आपल्याला अधिक मिळतं आणि त्याचं फळही आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं. तर अशीच एक सेवा ती म्हणजे जे आपण बेलाचे एक पत्री आपण अर्पण करतो तीन पानं असलेली, तर त्याचं पुण्य काय हे तर तुम्हाला मी सांगितलंच. तर असंच एक फळ म्हणजे जे की आपल्याला चार पत्री असलेलं बेलाचं पान भगवान महादेवांना अर्पण केल्यावर त्याचं फळ आपल्याला काय मिळतं आणि ती पत्री आपल्याला कशी अर्पण करायची आहे ते आज मी सांगणार आहे. तर ही पत्री अर्पण केल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी आणि जी काही आपली लक्ष्मी प्राप्ती किंवा धनाची आपल्याला अडचण येत असेल किंवा येणारा पैसा हा काही कारणास्तव येत नसेल किंवा तो तसाच थांबलेला असेल किंवा कुणाला उसने दिलेले पैसे ते आपल्याला मिळत नाही, तर फक्त हा उपाय केल्याने आपल्या घरातील बरोबर लक्ष्मी नक्की तुमच्या घरातील लक्ष्मी येईल. तर त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वात पहिले चार पानाचे बेलपत्र घेऊन ते शिवपिंडीवर अर्पण करायचं. तर बेलाचं मधलं पान आपल्याकडे करून पालथं ठेवायचं आहे. आपण भगवान महादेवांच्या शिवपिंडीवर पालथं बेलाचं पत्र ठेवतो, त्यावर चार लोटा गंगाजल अर्पण करून तेच बल बेलपत्र अशोक सुंदरी स्थानावर अर्पण करावे. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अशोक सुंदरी जी की भगवान महादेवांची मुलगी कोणत्या ठिकाणी शिवपिंडीवर स्थानापन्न आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या बेलपत्रीचं देठ उत्तरेकडे करावा, त्यावर तेथे एक चमचा मात्र जल अर्पण करावे. परत तेच बेलपत्र घेऊन बाहेर, म्हणजे ही सेवा आपल्याला महादेवाच्या मंदिरात करायची आहे आणि बाहेर मंदिराच्या बाहेर जे नंदी असतात त्यांच्या उंच पायाजवळ ते बेलाचं पत्र अर्पण करावे. ते सरळ ठेवावे, म्हणजे पालथे ठेवायचं नाही. त्याच्या त्याचं देठ नंदीकडे व मधले पान शिवपिंडीकडे, म्हणजे मंदिरात जे महादेवाची शिवपिंड असेल त्याकडे करावा. तेथे एक मात्रानंतर मुगाचा दाणा अर्पण करून ते बेलपत्र बरकत रूपाने म्हणजेच लक्ष्मीच्या रूपाने आपल्यासोबत घरी घेऊन यायचं आणि मग ते तुमच्या घरातील पर्स किंवा तिजोरीमध्ये ते ठेवायचं आहे. तर हा शिव महापुराणातील उपाय आहे. याने तुमच्या घरात नक्कीच नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होईल. आणि या सर्व गोष्टी करण्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकल्प करायचा आहे. जोपर्यंत आपण संकल्प करत नाही तोपर्यंत त्याचं फळ आपल्याला हे मिळत नाही, तर त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. तर आपण उजव्या हातात पाणी, थोडंसं हळद कुंकू, अक्षदा घेऊन आपल्या कुळाचं, गोत्राचं, आपलं स्वतःचं नाव घेऊन ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतरच मग आपल्याला आपली सेवा जी काही केलेली आहे त्याचं पुण्य, त्याचं फळ हे आपल्याला नक्की मिळेल. तर या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.